नांदेड शहरात सप्टेंबर दोन हजार चोवीस मध्ये झालेली अतिवृष्टी व पूरग्रस्त लोकांचे प्रशासनामार्फत सर्वेक्षण करून अंतिम यादी प्रसिद्ध करण्यात आली. परंतु काही लोकांकडून आरोप झाल्यानंतर सर्वेक्षण झालेल्या यादीवर आक्षेप मागविण्यात आले. त्यानंतर सर्वेक्षण झालेली यादी दुरुस्ती करण्यासाठी मनपाकडे पाठवण्यात आले. नंतर मनपा प्रशासनाने दुरुस्ती यादी पुन्हा तहसील कार्यालयाकडे पाठविली. विविध राजकीय पक्ष व संघटनाकडून पूरग्रस्त लोकांचे अनुदान वाटप करण्यात यावे याकरिता प्रशासकीय स्तरावर अनेक निवेदने देण्यात आली. परंतु एक वर्षाहून जास्त काळ उलटूनही पुन्हा अतिवृष्टी सदृश्य परिस्थिती असताना आणि सदरील परिसरात अतिनुकसान झालेले असताना अद्याप कुंभकर्ण झोपेत असलेले प्रशासन कधी जागणार असा प्रश्न जनसामान्यातून उद्भवत आहे. फेरसर्वेक्षणानुसार अंतिम यादीतील लोकांना विनाविलंब अनुदान वाटप करायला पाहिजे होते, पण तसे झाले नाही. मागील छत्तीस तासापासून पावसाची संततधार सुरूच होती. जुन्या नांदेड शहरातील हिलाल नगर, बिलाल नगर, हबीबिया colony, Hamidia colony, Umar colony, Razzaq colony, Iqbal Nagar, Pakiza Nagar, Bhaveshwar Nagar तसेच Shravasti Nagar, Khadakpura, Waghi road, Samirabag, Dattanagar, Nandigram society, Balaji Nagar, Sailani Nagar, Farooq Nagar, Darvesh Nagar, Shivnagar, Nuri Chowk, Mehboob Nagar, Islampura, Imran colony, Lakshmi Nagar, Maltekdi road परिसर, मिल्लत नगर, रहमत नगरमध्ये पूरस्थिती निर्माण झाली आहे. एकीकडे सामान्य नागरिक हतबल असताना प्रशासन मदतीचा हात समोर करणार का? मंजूर असलेला अतिवृष्टी अनुदान लाभार्थ्यांना तातडीने देण्याकरिता आज माजी महापौर अब्दुल सत्तार यांच्या नेतृत्वात शिष्टमंडळाकडून महानगरपालिका आयुक्त यांच्याकडे निवेदन देण्यात आले.
आणि सहाय्यक सातबारा अनुदान देण्याशी थोडं सरकारला आपल्याला लवकर बोलावं लागेल सर.
चालेल चालेल. आता प हे सगळं आपलं शिष्टमंडळ कलेक्टर साहेबांकडे पण जात आहे आणि पालकमंत्री आजच येणार आहेत सहा साडेसहा वाजता.
हो.
आमच्याच माणसामुळे यायले.
हा, मग कलेक्टर, अच्छा.
तर जरा शासनच येणार आहे तर आपणही बोललात तर बरं राहील. आम्ही तर बोलतोच, आम्ही तर बोलणारच आहेत.
मी बोलतो त्यांना, मी बोलतो.
हां,
कलेक्टर साहेबाचा आत्ताच आलता मला फोन, बोलले त्यांनी एका कामासाठी ते चार पाच गाव रिकाम करण्यासंदर्भात.
हो, मग मग आहेत, आम्ही सोबतच आहेत. आपण सर्वेचं काम.